नमस्कार, मी कल्पना मुनघाटे. माझ्या मराठी कल्पना या यूट्यूब मॅगझिनमध्ये आपले स्वागत आहे. मराठी साहित्याची अभ्यासक म्हणून मी जे काही वाचले आहे ते तुम्हालाही सांगावे म्हणून हा एक छोटासा प्रयत्न. मी काही लेखिका वगैरे नाही, पण मराठी वाङ्मयाची स्नातक म्हणून काही लेखक आणि त्यांचे साहित्य वाचायची मला संधी मिळाली. हे वाचन आजही सुरू आहे. या जुन्या लेखकांबरोबर काही नवे आणि नवोदित लेखकही आहेत. हे सर्व वाचताना यातील जे काही मला आवडले ते आपल्यापर्यंत पोहोचवावे या कल्पनेतून या यूट्यूब मॅगझिनचे संपादन करण्याचे मी धाडस करीत आहे. यात मी संपादित केलेले मराठी लेख, कविता, मराठी लेखक कवी यांचा परिचय, नाट्यलेखन इत्यादी कथन स्वरूपात मांडणार आहे. प्रतितयश साहित्यिकांबरोबर अगदी नवोदितांचे लेखनही आपण यापूर्वी वाचलेले असू शकते किंवा नसूही शकते. विशेषतः मराठी भाषक तरुण पिढी आपल्या मराठी साहित्यातील माणिक मोती त्यांच्यापर्यंत पोहोचले तर त्यांच्यात नक्कीच आपल्या मराठी भाषेची आसक्ती वृद्धिंगत होईल अशी आशा करूया. या कार्यक्रमाची सुरुवात मी आपले मराठी साहित्यिक या सदरापासून करणार आहे. या सत्रातील पहिल्या साहित्यिक आहेत डॉक्टर तारा भवाळकर. नुकतेच नवरात्र पर्व संपले. देवी देवता हा जेवढा अध्यात्माचा विषय आहे तेवढा साहित्याचा देखील. म्हणून या नवरात्र पर्वामध्ये लोकसाहित्यातील स्त्री प्रतिमा या विषयावर काही वाचावे म्हणून पुस्तकाचे कपाट उघडले आणि पहिल्याच पुस्तकात तारा भवाळकरांची भेट झाली. स्त्री शक्तीचा महिमा तो असा. हा महिमा इथेच संपत नाही, तर गतवर्षी दिल्ली येथे झालेल्या अठ्ठ्याण्णवाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्ष म्हणून त्यांनी दिलेले भाषण हा एक महत्त्वाचा साहित्य ऐवज ठरला. मराठी साहित्यातील अशा महत्त्वाच्या लेखिकेबद्दल आणि त्यांच्या साहित्याबद्दल मी आज बोलणार आहे. तारा भवाळकर हे मराठी साहित्यसृष्टीतील एक मोठं नाव, पण प्रसिद्धीपासून काय अलिप कायम अलिप्त राहिल्यामुळे त्यांच्या अभिजात साहित्य संपदेबद्दल अनेकांना फारसे माहीत नाही. लोकसंस्कृती, लोकसाहित्य या विषयावर मराठीत विपुल लेखन झाले आहे, पण स्त्रीचे आदिम स्त्रीपण आणि एक स्वतंत्र स्त्री अभिव्यक्ती केंद्रस्थानी असलेले साहित्य तसे कमी. या कमीमध्ये तारा भवाळकर हे मोठं नाव. पौराणिक देवी देवता, प्राचीन लोकपरंपरा आणि वर्तमान काळातील स्त्रीमुक्ती संकल्पना यांचा सांस्कृतिक अन्वयार्थ यासा यासारखे महत्त्वाचे संचित त्यांच्या लिखाणातून पुढे आले आहे.
डॉक्टर तारा भवाळकर यांची चाळीसहून अधिक पुस्तके प्रकाशित आहेत. यातील अनेक पुस्तकं संशोधनात्मक आहेत. तिसऱ्या बिंदूच्या शोधात, आकलन आणि आस्वाद, महामाया, माझी ये जातीच्या, मायवाटेचा मागोवा, लोकपरंपरेतील सीता, स्त्रीमुक्तीचा आत्मस्वर, लोकसंचित, लोकनागर रंगभूमी, मातीची रूपे इत्यादी महत्त्वाची पुस्तके त्यांनी लिहिली आहेत. अलीकडेच त्यांचं सीतायन हे पुस्तक प्रकाशित झालं. यात त्यांनी सीतेच्या वेदना आणि विद्रोह टिपला आहे. एकोणीसशे एकोणचाळीस साली पुण्यात जन्मलेल्या ताराबाई एकोणीसशे सत्तर ते एकोणीसशे नव्याण्णवपर्यंत सांगलीच्या श्रीमती चंपाबेन ताराचंद शहा महिला महाविद्यालयात प्राध्यापिका म्हणून कार्यरत होता. त्यांनी आपलं आयुष्य संपूर्ण आयुष्य लोकसाहित्य आणि लोकसंस्कृतीच्या अभ्यासासाठी खर्ची घातलं. याबरोबरच नाटक, स्त्रीमुक्ती चळवळ, अंधश्रद्धा निर्मूलन चळवळ हेही त्यांच्या आस्थेचे विषय आहेत. त्यांची अनेक व्याख्याने विद्यापीठात संदर्भ म्हणून जतन केलेली आहेत. काही वर्षापूर्वी नागपुरात झालेले त्यां त्यांचं भारतातील स्त्री संतांच्या काव्यातील मुक्ती हे व्याख्यान अजूनही विद्यापीठाच्या संशोधन वर्तुळात चर्चिले जाते. देहाच्या, मनाच्या, आध्यात्मिक, पौराणिक स्त्री प्रतिमांच्या माध्यमातून त्यांनी काही महत्त्वाच्या नोंदी पुढे आणल्या, त्या अशा. रंगनायकी आंदाळ. रंगनायक म्हणजे कृष्णासाठी बनवलेली माळ ती स्वतः घालत असे. आई वडील रागावले तर ती निसंकोच म्हणायची, मी रंगनायक तर माझा नवराच आहे. दुसरी कान्होबाई. महाराष्ट्रातील तिच्यावर जबरदस्ती व्हायला लागली म्हणून तिने जाहीर केले की विठ्ठल माझा नवरा, असे म्हणून ती पंढरपूरच्या देवळात जाऊन बसली. जनाबाई नामदेवाची दासी. अतिशय कष्ट करणारी, आईबाप लहानपणी मेले. चोख्याप्रमाणे तीही अस्पृश्य मानल्या गेलेल्या समाजाची असल्यामुळे तिलाही विठ्ठलाच्या देवळात प्रवेश करायचा अधिकार नव्हता. ती देवळात गेली तेव्हा तिने देवाचे दागिने चोरले असा तिच्यावर बडव्यांनी आरोप करून तिला सुळावर चढवायचे ठरवले, कारण तिने बडव्याच्या विरोधात जाहीर भूमिका घेतली होती. अक्का महादेवी. माझ्या शरीरावर माझा हक्क असे म्हणणारी ही संत कवयित्री. तिच्या मनाविरुद्ध बळजबरीने तिचे लग्न लावले गेले. एकदा नवऱ्याने शयनगृहात तिच्यावर बलात्कार करायचा प्रयत्न केला तेव्हा तिने शरीरातील सर्व वस्त्रे फेडली, सर्व शरीर केसांनी झाकले व शिवलिंग हातात घेऊन निघून गेली. त्यांच्या या व अशा व्याख्यानातील प्रतिपादन वेगवेगळ्या रूपातून आणि रूपकातून त्यांच्या इतर साहित्यातही दिसून येते. त्यांची महत्त्वाची साहित्य संपदा अशी आहे. अभ्यासक स्त्रिया. ज्येष्ठ लेखिका मालती दांडेकर, विदुषी दुर्गा भागवत यांच्यापासून ते प्रसिद्ध कवयित्री डॉक्टर अरुणा ढेरे यांच्यापर्यंत ज्ञात अज्ञात अशा पंचवीस अभ्यासक स्त्रियांच्या संशोधन कार्याचा परिचय करून देणारे पुस्तक.
आकलन आणि आस्वाद साहित्यिक, तिसऱ्या बिंदूच्या शोधात वैचारिक, नीरगाठ सूरगाठ लेखसंग्रह, प्रियतमा गडकरी साहित्यातील स्त्री प्रतिमा, बोरीबाभळी रा र बोराडे यांच्या ग्रामीण स्त्रीविषयक कथांचे संपादन आणि प्रस्तावना, मधुशाळा हरिवंशराय बच्चन यांच्या मधुशाळाचे मराठीतील पहिले मराठी भाषांतर. याशिवाय मरणात खरोखर जग जगते हा कथासंग्रह, मराठी नाटक नव्या दिशा नवी वळणे, मराठी नाट्यपरंपरा शोध आणि आस्वाद, महामाया माझिये जातीच्या मातीची रूपे हे ललित, याशिवाय मायवाटेचा मागोवा मिथक आणि नाटक यक्षगान आणि मराठी नाट्य परंपरा, लोकनागर, रंगभूमी लोकपरंपरा आणि स्त्री प्रतिमा, लोकसाहित्याच्या अभ्यासदिशा हे माहितीपर लिखाण, लोकपरंपरेतील सीता लोकसंचित लोकसाहित्य वाङ्मय प्रवाह हे वैचारिक, शिवाय लोकांगण कथासंग्रह, संस संस्कृतीची शोधयात्रा माहितीपर, स्त्रीमुक्तीचा आत्मस्वर वैचारिक, स्नेहरंग वैचारिक इत्यादी महत्त्वाचे लेखन करून त्यांनी मराठी साहित्याचे अभिजातपण समृद्ध केले. निवृत्ती निवृत्तीनंतर त्या पुणे विद्यापीठाच्या ललित अकादमीच्या आणि मुंबई विद्यापीठाच्या लोककला अकादमीच्या अतिथी प्राध्यापक म्हणून काम पाहत होत्या. वाईच्या विश्वकोशातील लोकसाहित्य विभागाच्या त्या अतिथी संपादकही होत्या. याबरोबरच भवाळकरांची महत्त्वाची व्याख्यानेसुद्धा आजही मराठी साहित्यातील महत्त्वाचा ठेवा समजला जातो. टाटा इन्स्टिट्यूटने त्यांचे स्त्रियांच्या मराठी ओव्या या विषयावर व्याख्यान ठेवले होते. आकाशवाणीच्या रत्नागिरी केंद्रावर संत कवयित्रींची मुक्ती संकल्पना आणि आधुनिक स्त्रीमुक्ती याचा अनुबंध या विषयावर व्याख्यान झाले होते. त्यानंतर अमेरिकेच्या ऑरिझोना विद्यापीठातील एका चर्चासत्रात त्यांचा महत्त्वाचा सहभाग होता. साहित्य संमेलने. अलिबाग येथे भरलेल्या कोकण मराठी साहित्य परिषदेच्या महाराष्ट्रातील पहिल्या महिला साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद त्यांनी भूषवले होते. याशिवाय काही महत्त्वाच्या संमेलनात त्यांचा सहभाग राहिला आहे. इस्लामपूर येथे भरलेल्या जागर साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद, राजाराम बापू ज्ञानप्रबोधिनी साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद, बेळगाव येथे भरलेल्या महाराष्ट्र कर्नाटक सीमा प्रदेशीय साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद, कादरगा येथे भरलेल्या महाराष्ट्र कर्नाटक सीमा प्रदेशीय साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद, जळगाव येथे भरलेल्या सूर्योदय साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद, पुणे शहरात पाच जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी झालेल्या पर्यावरण साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद.
त्यांच्या लेखनास काही महत्त्वाचे पुरस्कारही लाभले. मुंबईतील मुलुंडच्या महाराष्ट्र सेवा संघातर्फे सु ल गद्रे साहित्य पुरस्कार बावीस एक दोन हजार सतरा. लोकसंचित या पुस्तकाला महाराष्ट्र सरकारचा एकोणीसशे एक्क्याण्णव सालचा पुरस्कार. महाराष्ट्र राज्य उत्कृष्ट ग्रंथनिर्मिती पुरस्कार एकोणीसशे ब्याण्णव. मराठी नाटक नव्या दिशा नवी वळणेसाठी वाङ्मय समीक्षा पुरस्कार व कैलासवासी मालतीबाई दांडेकर जीवनगौरव पुरस्कार दोन हजार चार इत्यादी महत्त्वाचे पुरस्कार देऊन त्यांचा गौरव करण्यात आला आहे. मराठी साहित्यात मोलाचे योगदान देणाऱ्या अशा या लेखिकेला मराठी साहित्यात मोलाचे योगदान देणाऱ्या अशा या लेखिकेचा आणि त्यांच्या साहित्याचा परिचय करून देण्याची संधी मला मिळाली याचा अपार आनंद आहे. पुढील अंकात एका नवोदित साहित्यिकाचा आणि त्यांच्या साहित्याचा आपण परिचय करून घेणार आहोत. तोवर हा अप उपक्रम आपल्याला कसा वाटला याबद्दल कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा आणि आजचे सादर सदर आवडले असल्यास लाईक करा. धन्यवाद.